महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला. भाजप कार्यकर्त्यांनी भावाची गाडी फोडल्यानं शहरात तणाव. खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतली पोलीस आयुक्तांची भेट. उमटू लागल्यास संतप्त प्रतिक्रिया. मतदानाची तारीख जशी जवळ येऊ लागली तसतसे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात राजकीय तणाव वाढत असल्याचं जाणवतंय. त्याच तणावातून आज त्रिकोणी गार्डन परिसरात महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांच्या कार्यकर्त्यांवर भाजपच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचं वृत्त समोर आलंय. त्रिकोणी गार्डन परिसरात गणेश गीते यांचे बंधू गोकुळ गीते आपल्या कार्यकर्त्यांसमवेत प्रचार करत असताना दुपारी बारा वाजेच्या सुमारास प्रतिस्पर्धी भाजपचे उमेदवार राहुल ढिकले यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना घेराव घातला. त्यावेळी शाब्दिक चकमक होऊन वातावरण तणावपूर्ण बनलं. वाद टाळण्यासाठी गोकुळ गीते यांनी आपली गाडी घटनास्थळावरून हलवली आणि थेट पोलीस आयुक्तालय गाठलं. ही वार्ता शहरभर पसरताच महाविकास आघाडीचे शहरातील सर्व प्रमुख नेत्यांनी कार्यकर्त्यांसह पोलीस आयुक्तालय गाठलं. पराभव समोर दिसत असल्यामुळेच असे हल्ले करण्याचं षडयंत्र सुरू असल्याचा आरोप यावेळी गणेश गीते यांच्यासह आघाडीच्या नेत्यांनी केलाय. दरम्यान जाहीर सभेसाठी नाशिकमध्ये आलेल्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील पोलीस आयुक्तांची भेट घेऊन निषेध नोंदवत गुन्हेगारांवर कारवाईची मागणी केली आहे.
या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. याचं उत्तर त्यांनी द्यावं लागेल, कारण काही सगळी जबाबदारी सरकारची असते आणि तेच अनेक वर्ष या राज्याचे गृहमंत्री राहिलेत ना. बदलापूरची घटना यांच्याच काळात झाली, महिलांवरचे अत्याचार यांच्याच काळात झाले आणि त्यांच्याच पक्षाचे जेव्हा धनंजय महाडिक म्हणाले की महिलांचे आम्ही फोटो काढू, महिलांना आम्ही बघू काय कार्यक्रम त्यांचा करायचा, तेव्हा तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी एक शब्दही त्यांनी काढला नाही. महिलांना धमकी दिली जाते, भर सभेतून भारतीय जनता पक्ष महिलांना धमकी देता. कुठला चाललाय मार, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसांनी आणि भारतीय जनता पक्ष.
आता तुमची ज्या पद्धतीने
करावे हे रडीचा डाव आहे आणि ते कधीतरी भाषणांमध्ये मान्य करतात की रडीचा डाव खेळतात. त्याच्यामुळे आम्हाला सवय झाली, विरोधी पक्षात असला की त्याला आईस कर, आईस म्हणजे बर्फ नाही, income tax, C B I, E D, ICE. विरोधा पक्षांवर अन्याय करायचा, घाबरायचे असेच उद्योग करतात, ते रडीचा डाव आहे त्यांच्यासाठी.
एक वेगळा प्रश्न आहे ताई.
या हल्ल्यात सराईत गुन्हेगार सहभागी असल्याचा आरोप आघाडीच्या नेत्यांनी केलाय. अनेक गंभीर गुन्हे दाखल असतानाही त्यांच्या कार्यकर्त्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली जात नसल्यानं नाराजी व्यक्त करून पोलिसांनी निपक्ष राहावं अशी अपेक्षा गणेश गीते यांनी व्यक्त केली आहे.
त्या ठिकाणी सकाळी माझी मालेगाव स्टँडपासून रॅली सुरू होती. मी रॅलीमध्ये होतो आणि नाशिक रोडला सी पी एम पक्षाने एक मिटिंग लावलेली होती माथाडी वर्गाची. त्या ठिकाणी मला मिटिंगला अकरा वाजता बोलवलेलं होतं, पण मी माझी रॅली चालू असल्यामुळे मला जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी गोकुळला फोन करून सांगितलं की तिथं डॉक्टर डी एल कराड आणि ते उपस्थित होते. त्यांनी सर्व तिथल्या कामगारांची मिटिंग लावली होती. म्हटलं माझ्या ऐवजी माझी रॅली मी कंटिन्यू करतो, कारण मला दोन वाजेला इथं ताईंची सभा होती, त्यामुळे मला रॅली संपवून इथे यायचं होतं. मग मी गोकुळला म्हटलं, तू त्या ठिकाणी जाऊ नये त्या सभेला. तर गोकुळ तिथनं निघाला आणि साधारण त्रिकोणी बंगल्याच्या आजूबाजूला आला, तर तो सांगेल तुम्हाला आणि काय प्रकार घडला बोल.
पण ते अ, पैशांचा वाटप केला जातो असा आरोप आहे.
कुठलाही घाणेरडे आरोप करताय, ते फार खालच्या पातळीला चालली निवडणूक. हे गुंड त्यांनीच पाळले होते, त्याच्यातले अर्धे त्यांच्यावर उलटले आणि अर्धे त्यांच्या बरोबर आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. पाच वर्षे पोचले पाळले त्यांनी. मला सांगा, रेकॉर्डवरचा गुन्हेगार जर वीस वीस परत गेंडे घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतो, तो यायला पाहिजे का पोलीस स्टेशनमध्ये? आणि कोण पैसे वाटत होतं? मग आमची गाडी चेक केली, नंतर आमची गाडी तिथून पोलीस स्टेशनला आणली. आणि कशाचे पैसे कोण? चला, सुप्रियाताईंनी तर मला सांगितलं की समजा उदाहरणार्थ एखादा पैसे वाटायला, पैसे वाटण्याची या मतदारसंघात गरजच नाही, कारण निवडणूक ही पूर्ण त्यांनी त्यांच्या हाताने खराब केलेली. ती जनता, इथली जनता खूप सुज्ञ आहे, ती एकदम व्यवस्थित निर्णय घेईल. कारण का की पाच वर्ष आपण जे कर्म केले ते आपल्याला फेडावे लागतील ना. आपण लोक लोक गुंड पाळले, ते चौका चौकात उभे केले, त्यांचे फोटो बोर्डवर लावले, त्यांना काय बॉस, काय भाऊ, काय दादा रोज ते गाडीत बसून फिरवले. असे जर गुंड शहरामध्ये दिवसा फिरायला लागले, त्या मतदारसंघामध्ये जनतेला राहणं मुश्किल होईल. त्यांनी आज समजा माझ्या गाडीवर हल्ला केला, चला मी तर माझी मी माझं निभावून घेईल का, मी दहा वीस जण घेऊन फिरवू शकतो. पण एक सर्वसाधारण कार्यकर्ता काय करेल? त्याच्या जीवावर जर असे प्रसंग भेटले तर तो त्या ठिकाणी काय करेल? कारण रस्त्यानेच गोकुळ जात होता, गोकुळने फक्त बाजूला गर्दी काय आहे, गाडी थांबून विचारलं उजव्या हाताला, ड्रायव्हरला सांगितलं काच खाली कर. अहो म्हणे गणेश गीतेंच्या कोणीतरी स्लिपा वाटते, आणि त्याला या लोकांनी खूप मारलं. मग गोकुळ म्हणून खाली उतरला आणि गोकुळने जर त्यांना सांगितलं की या ठिकाणी तो त्याला पहिले आणा, मग तो गोकुळ.
ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.